ए अरे भाऊ, सर बाजूला मध्ये मध्ये काय
आमचा कायदा, आमचा कायदा, आमचा कायदा. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राज्य सरकारने माथाडी कायद्यातील काही दुरुस्त्या ज्या आहेत त्या प्रस्तावित केलेल्या आहेत आणि याच दुरुस्त्यांच्या जे प्रस्तावना त्यांनी केलेल्या आहे याच्या विरोधात आता कामगार नेते बाबा आढाव आंदोलनाला बसलेले आहेत. पुण्यातल्या विभागीय कार्यालयाच्या आयुक्त कार्यालयाच्या बाहेर बाबा आढाव या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. नेमकी त्यांची काय भूमिका आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझ्या सर्व कष्टकरी बांधवांनो, आज तुमच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग आलाय, मरायचं का लढायचं? तुमचं काय उत्तर आहे? लढायचं का मरायचं? लढायचं, लढायचं. कारण काय? माथाडी कायदा महाराष्ट्र सरकारने आता विधानसभेचं अधिवेशन चालू आहे मुंबईमध्ये. जी गोष्ट त्यांना नागपुरात करता आली नाही, काही दिवसापूर्वीच्या मुंबई अधिवेशन झालं तेव्हा करता आली नाही, आता घाई गर्दीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कागदी न कळत न कळत विधानसभेच्या सभापतीसाठी नीलम गोऱ्हेबाईंचं नाव चटकन मंजूर करून घेत, तसाच एक हळूच बिल आणलंय. कोणता? राज्यातला माथाडी कायदा संपुष्टात आलाय. त्याचं बिल तुला वाचून दाखवलंय. त्या त्यांनी तो शब्द घोळ घातलाय, सगळं हायकोर्टात झालाय. मला या मुख्यमंत्र्यांना विचारायचंय, हायकोर्टाला तुम्ही काय उत्तर दिलात मालकांनी? जेव्हा ही मालक मंडळी हायकोर्टात गेली, हायकोर्टाने सांगितलं अगोदर सभासद व्हा तिथे, तुम्ही तिथे तिथे सभासद व्हा, निर्णय करा. फक्त एक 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 सदस्य मंडळ म्हणून आरडाओरडा करताय, तुम्हाला सभासद व्हायचं नाही आणि कायदा मोडीत काढायचा आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कोर्टात कोर्ट ऐकत नाहीये, यांची मनमानी चालली आहे, अदानी अंबानीची चालली आहे. आणि मग काय केलं इकडे राज्यातल्या अधिकाऱ्यांना सांगितलं माथाडी कायदा एकदम पातळ करून टाका. आज महाराष्ट्रामध्ये अशी दैना आहे, मला फार वाईट वाटतं. पुण्यामध्ये ऐंशी साली सुरुवात झाली, कायदा मंजूर झाला एकोणीसशे एकोणसत्तर साली, पण सगळ्या प्रकारातून अंमलबजावणी ऐंशी सुरू झाली. मुंबईमध्ये चौऱ्याहत्तर साली सुरुवात झाली, पन्नास वर्ष होत आहेत. त्याची पन्नासावी साजरी होत नाही. साजरी काय होते त्याच्या पन्नासावीला त्या आज बिल आणतायत की मॅन्युअल शब्दाचा गोंधळ घातलाय. ते काही असू द्यात, ज्या घाई गर्दीने आणलाय त्या घाई गर्दीचा पहिल्यांदाच आम्ही धिक्कार करतो. दोन नंबर, आम्हाला विश्वासात घेतलेलं नाहीये.
आम्ही याचा धिक्कार करतो. तुम्ही गेले सात वर्षात जो कायदा आहे आता, या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करायच्या ऐवजी कायद्याचा सगळा घोटाळा करून टाकला. ते थांबलं पाहिजे. कायद्याची अंमलबजावणी पूर्ववत झाली पाहिजे. पॉप्युलर बोर्ड मंजूर झाली पाहिजेत आणि आम्हाला आमचे अधिकार बजावता आले पाहिजे.
Thank you.
तेव्हा हे हे ते करणार सरकार करणार नाही आणि हळद एकदम ते बिल मंजूर करणार आहेत. या प्रक्रियेला आमचा विरोध आहे. म्हणून आम्ही ठरवले की सरकारने आता जे पाऊल उचललंय, आतापर्यंत रोखलं ते आमचं ऐकत नाहीत, आता आम्ही त्याची होळी करतो. आणि याने जर झालं नाही तर मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की माझा माथाडी कामगार प्राणांतिकपणे लढ-, लढल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं सरकार एक रुपया मला देत नाही, आमचेच पैसे, आमच्या आम्ही विश्वस्त. आणि महात्मा गांधींनी सांगितलेल्या विश्वस्त कर्माचा आविष्कार दुनिया जगाने वाचते. आणि तुम्ही करंटी माणसं स्वतः तुम्ही गुंडाला जवळ करून सरकार पाडता, पैसे त्यांना वाटता आणि तुम्ही आम्हाला नीतीच्या गोष्टी शिकवता. बेशरम बनवतो आणि वाटलं वाईट वाटत नाही काही, काही लाजाबरू नाही आहे. तुम्ही कुठून पैसे आणले सरकार पाडायला, पक्ष फोडायला? तो प्रश्न आलत आहे. माझी आज मागणी आहे, माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी तात्काळ सुरू झालीच पाहिजे. असुरक्षित कामगारांना आम्हालाच नाही, माथाडीच नव्हे, या राज्यातली मोलकरीण असू द्यात, या राज्यातला शेतमजूर असू द्यात, या राज्यातला बांधकाम मजूर असू द्यात, कोणी असू द्यात, सर्वांना या कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे. ते न देता केवळ मालकांच्यासाठी तुमचं जे चालवलंय, आम्ही ते चालू देणार नाही. आता आम्ही तुमच्या या विधेयकाची होळी करतो आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचा विधानसभेच्या अधिवेशनाला ते काय या सगळ्या बांधवांना सांगतो, तुम्ही गप्प राहू नका. त्यांची ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आहे, ठीक आहे, असू देत, फाटाफुटी झाले भरपूर झाल्यात.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.